एका बाजूला शरीर आणि दुसऱ्या बाजूला आत्मदेव आणि मध्ये मन, अशी मनाची स्थिती आहे. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये मनाला फार महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. इतकं महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे, इतकं महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे की तुकाराम महाराज म्हणतात, साधक वाचक पंडित श्रोते वक्ते ऐका मात, नाही नाही आन दैवत तुका म्हणे दुसरे. म्हणजे दुसरं दैवतच नाही, मन हेच दैवत. म्हणून या मनदैवताला जर तुम्ही प्रसन्न करून घेतलं तर तुम्हाला सर्व सिद्धीचे कारण, तुम्हाला सर्व सिद्धी म्हणजे सर्व यश, सर्व प्रकारची समृद्धी, सर्व प्रकारच्या चांगल्या गोष्टी, आपल्या हिताच्या गोष्टी त्या सर्व प्राप्त करून देण्याचं सामर्थ्य या मनात आहे. म्हणून या मनात फक्त आलं पाहिजे. काही मुलं म्हणतात आम्ही मनात घेऊ तर पहिला नंबर काढू, मग तुला अडवलंय कोणी? मनात घेणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून जोपर्यंत मनाची शक्ती आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपलं मनाकडे दुर्लक्ष होतं. हे जे मन आहे, हे मन एका बाजूने देव आहे तर तेच दैत्य आहे, एका बाजूने ते शंकर आहे ते दुसऱ्या बाजूने महाभयंकर आहे, एका बाजूने ते कृष्ण आहे दुसऱ्या बाजूने ते कंस आहे, एका बाजूने ते राम आहे दुसऱ्या बाजूने ते रावण आहे, एका बाजूने ते तुमचं हित करणार आहे दुसऱ्या बाजूने ते तुमचा घात करणार आहे, एका बाजूने ते मित्र आहे दुसऱ्या बाजूने ते शत्रू आहे. असं आपलं हे जे मन आहे, या मनाला मित्र करायचं का शत्रू करायचं, देव करायचं का दैत्य करायचं, कृष्ण करायचं का कंस करायचा, राम करायचं का रावण करायचं, हे तुझ्या हातात आहे. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तर सांगायचा मुद्दा, आपल्याला इतका अधिकार आहे की तुम्ही म्हणाल ते होईल, पण आपण त्या अधिकाराचा वापर तर करत नाहीच, पण उलट त्याचा दुरुपयोग करतो. दुरुपयोग करतो म्हणजे काय, तर मनाची ही जी शक्ती आहे त्या शक्तीबद्दल आपल्याला काही माहितीच नाही. मन आपल्याजवळ नावाचं तत्व नांदतं आहे, ते महाशक्तिमान आहे, ह्याची आपल्याला जाणीव नाही, कारण ते डोळ्याला दिसत नाही. मन आपल्या डोळ्याला दिसत नाही आणि म्हणून मनाचा कोणी विचारही करत नाही. अगदी ग्रॅज्युएट झालेले लोक, मला ठाऊक आहे, त्यांना मनाबद्दल काहीही माहिती नाही, हे त्यांनी स्वतःच सांगितलं. त्यांनी स्वतःच सांगितलं, म्हणाले आम्ही एवढे ग्रॅज्युएट झालो पण मनाबद्दल आम्हाला काहीच माहीत नव्हतं, ते तुमच्याकडून आम्हाला कळलं. याचं कारण का की या मन डोळ्याला दिसत नाही, जसा देव डोळ्याला दिसत नाही, पण मन सुद्धा तसं डोळ्याला दिसत नाही. पण लोक देवाचा विचार करतात, एक वेळ तो चुकीच्या पद्धतीने करतात तो भाग वेगळा, कारण खरा देव पुन्हा वेगळाच आणि आपण देव समजतो तो पुन्हा वेगळाच, पण कमीत कमी त्याचा काहीतरी विचार करतात. पण मनाचा कोणीही विचार करत नाही. तुकाराम महाराजांनी केला, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्षात्वा भवबंधन सुख समाधान इच्छाते. मने प्रतिमा स्थापिली, मने मना पूजा केली, मने इच्छा पुरविली, मन माऊली सकळांची. मन गुरु आणि शिष्य करी आपुलेची दास्य, प्रसन्न आप आपणास गती अथवा अधोगती. म्हणजे आपल्याला ऊर्ध्वगती देण्याचं किंवा अधोगतीला नेण्याचं सामर्थ्य मनात आहे. आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्याचं किंवा आपल्या सर्व इच्छा विफल करण्याचं दोन्ही सामर्थ्य मनात आहे. आणि म्हणून या मनाचा अभ्यास जे करत नाही त्यांना जीवनामध्ये प्रगती साधता येत नाही. म्हणून जीवनविद्येने मनावर पुष्कळ विवेचन केलेलं आहे. मन करारे प्रसन्न याच्यावर टीव्हीवर मी एक वर्ष बोललेलो आहे. इतकं हे मनाचं सामर्थ्य आहे. असं हे जे आपलं जे मन आहे त्या मनाचा संबंध एका बाजूने शरीराशी आणि दुसऱ्या बाजूने ईश्वराशी असा हा संबंध आहे. आणि काल मी म्हटल्याप्रमाणे तिन्ही म्हणजे शरीर, मन आणि ईश्वर हे तिघेही एकमेकावर परिणाम करीत असतात आणि त्याच्यातून आपलं जीवन घडत असतं किंवा बिघडत असतं.
मग याला उपाय काय? याला उपाय एकच, ते म्हणजे या तिन्हीबद्दल आपल्याला चांगली माहिती पाहिजे, तिन्हीचा आपला अभ्यास पाहिजे आणि तिन्हीला आपण कसं हाताळायचं ह्याचं ज्ञान संपादन केलं पाहिजे. आज आपण सर्व मंडळी परमार्थ करतो, पुष्कळ मंडळी परमार्थ पडतात, करतात, पण परमार्थ काय करतात तर कर्मकांड करतात. कर्मकांड, उपास तापास करणं, तीर्थयात्रा करणं, व्रतवैकल्य करणं, उपास पोथी पारायण करणं, अशा तऱ्हेचं कर्मकांड लोक करत असतात. त्याच्यातून त्यांना काय मिळतं आणि काय मिळत नाही हे सर्वश्रुत आहे. पण तरीसुद्धा काही मार्ग नाही म्हणूनच कर्मकांड करणारे लोक बरेच असतात. पण जीवनविद्येने जेव्हा त्यांना मार्ग दाखविला तेव्हा त्यांचं कर्मकांड गळून पडलं. आज आमच्या jeevanvidya मिशनमध्ये ज्यांनी jeevanvidya स्वीकारलेली आहे त्यांचं कर्मकांड गळून पडलं. कोणी कर्मकांड करत नाही आता, कोणी वेड्यासारखं कर्मकांड करत नाही, तर शहाण्यासारखं जीवनविद्येचा अभ्यास करतात. हे जे जीवनविद्येचं हे जे शास्त्र आहे त्याच्यामध्ये जीवनविद्येने मनाला महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे शरीर आणि ईश्वर या दोघांशी त्यांचा घनिष्ठ संबंध आहे आणि म्हणून मन हे तत्व आणि ईश्वर हे तत्व आणि शरीर ह्या तिघांचा संबंध काय? संबंध काय तो सांगायला, खरं सांगायचं म्हणजे खूप मोठा विषय आहे. पण पहिलं मन आणि ईश्वर यांचा संबंध सांगतो. मन हे एक टोक आहे तर ईश्वर हे त्याचं दुसरं टोक आहे. एकच तत्व, एकच तत्व, त्या तत्वाचं एक टोक मन आहे, दुसरं टोक ईश्वर आहे आणि त्या मनाचं तिसरं टोक शरीर आहे. त्या मनाचं तिसरं टोक शरीर आहे. म्हणजे कसे एकमेकाशी संबंधित आहे बघा. हे मन येतं कुठून हो? या मनाची निर्मिती होते कुठून? मन येतं कसं, त्याची उभारणी कशी होते, हा विषय जो आहे तो आपण जर नीट समजावून घेतला तर आपल्या ध्यानात येईल की हे मन जे होतं त्याचं कारण आपल्या ठिकाणी जी जाणीव नांदते त्या जाणीवेतून मनाचा उदय होतो.
त्या जाणीवेतून मनाचा उदय होतो. आपल्या ठिकाणी जी जाणीव आहे त्या जाणीवेच्याच ठिकाणी आनंद आहे. बघा, त्या जाणीवेच्याच ठिकाणी आनंद आहे, त्या जाणीवेच्याच ठिकाणी शक्ती आहे. म्हणून शक्ती, जाणीव आणि आनंद हे तिन्ही एकच आहेत, म्हणजे एकाच ठिकाणी आहेत. परंतु जेव्हा जाणीवेला स्वरूपाचा विसर पडतो तेव्हा ती जाणीव ज्या आनंदाचा, म्हणजे जे आनंद त्याचं स्वरूप आहे, ज्याचा आनंद या तत्वाचा विसर पडलेला जाणीव, ती जाणीव ज्या आनंदाचा विसर पडला त्या आनंदाचा शोध करण्यासाठी जगाशी संबंध जोडते, तेव्हा त्या जाणीवेला मन असं म्हणतात. मी काय म्हटलं ते जरा <coughs> पुन्हा सांगतो. आपल्या ठिकाणी जी जाणीव आहे ती तिच्या ठिकाणी असणारा जो आनंद, त्या आनंदाचा विसर पडल्यामुळे ज्याचा विसर पडला त्याचा शोध करण्यासाठी ती अंतरिंद्रियातून ज्ञानेंद्रियात, ज्ञानेंद्रियातून कर्मेंद्रियात आणि कर्मेंद्रियातून जगाशी संबंध जोडते, तेव्हा त्या जाणीवेला मन असं म्हणतात. ही मनाची व्याख्या आतापर्यंत कोणीही केलेली नाही, कोणीच केलेली नाही आतापर्यंत मनाची व्याख्या. ही मनाची व्याख्या आहे. आणि म्हणून ही जाणीव आपल्या अंतरेंद्रियातून, ज्ञानेंद्रियातून, कर्मेंद्रियातून वाहत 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 शेवटी जगाशी संबंध जोडते, तेव्हा त्या जाणीवेला मन असं म्हणतात.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.